देवा, हा व्हिडिओ पाहणाऱ्याला सुखात ठेव, त्याची सगळे दुःख नष्ट होऊ दे. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहा.
महादेवाच्या_कथा भाग 1. शिवाची उत्पत्ती आणि सृष्टीची निर्मिती. त्या काळी सर्व जगाचे चराचर स्वरूप नष्ट झाले होते. सूर्य, चंद्र, ग्रह, नक्षत्रे, दिवस, रात्र काही म्हणजे काही नव्हतं. फक्त सुने आकाश मात्र होते. केवळ सत तत्व अस्तित्वात होते. या निराकार तत्वाने आपल्या लीलाशक्तीने आकार धारण केला. सर्व शुभ लक्षणांनी युक्त अशी मूर्ती निर्माण झाली. हेच सदाशिव. या सदाशिवाने स्वतःच एक शक्ती निर्माण केली. अष्टभुजा कमलनेत्री आयुधांनी युक्त अत्यंत तेजस्वी अशी ही शक्ती अंबिका, सर्वेश्वरी अशा नावाने ओळखली जाते. तो सदाशिव परमपुरुष, शिव, महेश्वर आदी नावाने ओळखला जातो. त्यांनी त्यांच्या मस्तकावर गंगा, भालावर चंद्र धारण केला आहे. त्यांना 5 मुखे असून प्रत्येक मुखावर 3 नेत्र आहेत. दशभुजा असून त्रिशूळधारी आहेत. त्यांचे शरीर कर्पूरगौर असून त्यावर भस्म लावलेले असते. त्यांनी शिवलोक निर्माण केला. यालाच काशी किंवा आनंदवन असे म्हणतात. या आनंदवनात विहार करीत असताना शिवांच्या मनात दुसऱ्या पुरुष सृष्टीची निर्मिती करावी असे आले. शिवांनी आपल्या डाव्या अंगातून एक पुरुष प्रकट केला. तो अत्यंत सुंदर होता. त्याची कांती इंद्रनील मण्याप्रमाणे श्यामल होती. शरीर सुवर्ण तेजाने चमकत होते. त्याने पितांबर धारण केले होते. अजानुबाहू अशा त्या पुरुषाने शिवाला नमस्कार करून म्हटले, स्वामी, माझे नाव निश्चित करा आणि मला काम सांगा. शिव म्हणाले, वत्सा, तुझं नाव विष्णू. तुला आणखीही नावं मिळतील. असे म्हणून शिवाने श्वासमार्गाने विष्णूंना वेदांचे ज्ञान प्रदान केले. विष्णूंनी शिवाची तपश्चर्या सुरू केली. तपाच्या प्रभावाने विष्णूंच्या अंगातून नाना प्रकारच्या जलधारा निर्माण झाल्या. या जलाने सर्व आकाश व्यापले. थकलेल्या विष्णूने त्या जलात शयन केले. येथे त्यांना नारायण असे नाव मिळाले. त्यांच्यापासून 3 गुण, पंचमहाभूते, ज्ञानेंद्रिये, कर्मेंद्रिये आदी 24 तत्वांची निर्मिती झाली. जलात शयन केलेल्या विष्णूंच्या नाभीतून शिवशंकराच्या इच्छेने एक विशाल आकाराचे सूर्याप्रमाणे तेजस्वी असे पिवळ्या रंगाचे कमळ निर्माण झाले. मग शिवाने आपल्या उजव्या अंगातून ब्रह्मदेवाला निर्माण केले आणि त्या नाभिकमलात स्थापित केले. 4 मुखे, भाळी त्रिपुंड्र, लाल कांती असे त्यांचे रूप होते. त्यांना आपल्या जन्माचे रहस्य समजेना. इतक्यात आकाशवाणी झाली की तप कर. मग ब्रह्मदेवांनी 12 वर्षे घोर तपस्या केली. त्यांच्यासमोर विष्णू प्रकट झाले. याच वेळी दोघांच्या मध्ये एक महान ज्योतिर्लिंग उत्पन्न झाले. दोघांनीही लिंगाला मनोभावे प्रणाम केला. त्या ज्योतिर्मय लिंगाने आपल्याला प्रत्यक्ष दर्शन द्यावे म्हणून त्यांनी आणखी 100 वर्षे तप केले.
प्रथम त्यांना ओम ओम असे शब्दरूप दर्शन झाले. ब्रह्मा आणि विष्णूंनी ओंकाराचा आदर केला. याचवेळी त्यांना 5 मुखे, 10 हात, कर्पूरगौर कांती, विविध आभूषणांनी युक्त अशा अद्भुत सुंदर मूर्तीच्या रूपात शिवाने दर्शन दिले. भगवान शिवांचे हे रूप अत्यंत दिव्य होते. अकार मस्तक, आकार कपाळ, इकार उजवा व इकार डावा नेत्र, उकार उजवा व उकार डावा कान, ऋकार उजवा गाल व ऋकार डावा गाल, लृ लृ या 2 नाकपुड्या, एकार वरचा ओठ व एकार खालचा ओठ, ओकार हे वरचे व ओंकार हे खालचे दात, तसेच अम व अहा हे 2 टाळू असे हे अक्षररूप शिव होते. विष्णू व ब्रह्मदेव यांनी नतमस्तक होऊन अक्षररूप शिवाचे दर्शन घेतले आणि स्तवन केले. मग शिवाने त्यांना स्वतःच्या स्वरूपाचे विवेचन केले. त्यांनी सांगितले की माझ्या डाव्या अंगातून विष्णू, उजव्या अंगातून ब्रह्मा आणि हृदयातून रुद्र प्रकट झाले आहेत. ब्रह्मांना सृष्टीच्या निर्मितीचे आणि विष्णूंना रक्षणाचे काम सांगून आणि भोग मोक्ष दानाचा अधिकार देऊन शिव अंतर्धान पावले. मग त्यांच्या इच्छेप्रमाणे ब्रह्मदेवांनी देव, असुर, मानव अशी संपूर्ण सृष्टीची निर्मिती केली. मरीची, अत्री, पुलह, पुलस्त्य, अंगिरा, ऋतू, वशिष्ठ, नारद, दक्ष व भृगु हे मानसपुत्र निर्माण झाले. संध्या नावाची सुंदरी निर्माण झाली. असाच एक सुंदर पुरुष ब्रह्मदेवाच्या मनापासून निर्माण झाला. त्याने ब्रह्माच्या आज्ञेवरून फुलांच्या 5 बाणांनी स्त्रिया व पुरुषांना मोहित करण्यास सुरुवात केली. याचे नाव कामदेव असे ठेवले गेले. दक्षाच्या घामापासून उत्पन्न झालेली कन्या रतीचा कामदेवाशी विवाह झाला. ब्रह्मदेवाची मानसपुत्री संध्याने तप करून ओम नमः शंकराय नमः असा जप केला. तिने यज्ञात शरीर त्याग केला. सूर्याने पितर आणि देव यांच्या तृप्तीसाठी तिच्या शरीराचे 2 भाग केले. शरीराचा वरचा भाग प्रातःसंध्या आणि खालचा भाग सायन संध्या बनला. प्रातःसंध्या देवांना प्रसन्न करणारी झाली आणि सायन संध्या पितरांना आनंद देणारी झाली. मुनींचा यज्ञ संपला तेव्हा यज्ञज्वालेतून सोन्याप्रमाणे तेजस्वी कन्या प्राप्त झाली. ती मुनिश्रेष्ठ मेधातिथीची पुत्री अरुंधती या नावाने विख्यात झाली. महर्षी वशिष्ठांशी तिचा विवाह झाला. महादेवाच्या_कथा भाग 2 पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.